एवढा मराठी भाषेचा प्रश्न गाजला, सभागृहामध्ये किती सदस्यांनी सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. एसटीच्या बसमध्ये मी शरद पवारांना बसलेलं बघितलेलं आहे. आताचे पंतप्रधान सभागृहात बसतात का? शंकरराव चव्हाणांचं मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हा शंकरराव चव्हाणांकडे मुंबईमध्ये स्वतःचं घर नव्हतं. आजच्या पिढीला असा प्रश्न पडेल की तेव्हा आक्रमक सदस्य नव्हते का? तर आमच्या काळातही आक्रमक सदस्य होते. पण आजचे सदस्य सभागृहामध्ये फारसं कामच करू देत नाहीत, होऊ देत नाही. बबनराव ढाकणेंनी तर सभागृहामध्ये प्रेक्षक गॅलरीतून उडी मारली होती. 11:30-12 वाजेपर्यंत कामकाज झाल्याचं मला आठवतं. आज गिलोटीन हा शब्द किती विधिमंडळ सदस्यांना माहिती? विरोधी पक्ष जाहीर करून टाकतो की आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही. अरे हेच तर सरकारला हवंय. तुम्ही पायऱ्यांवर तिथे घोषणा देत बसताय आणि जे काही शासकीय कामकाज आहे ते आम्ही इकडे सभागृहामध्ये उरकून टाकतो. एखादा प्रकल्प पूर्ण होत नाही तर तो प्रकल्प पूर्ण का नाही झाले याचा जाब सरकारला विचारा. विधिमंडळामध्ये अयशस्वी ठरतायत आणि हे भलत्याच भानगडी करण्यामध्ये गुंतलेले आहेत. एकट्या छगन भुजबळांना संपूर्ण सभागृहाला वेठीला धरताना बघितलेलं आहे. मी अशात म्हणजे साधारण 2005 नंतर काही विधिमंडळाचं अधिवेशन कव्हर केलेलं नाही, परंतु मी जो विधिमंडळाच्या अधिवेशनाचा कालखंड बघितला तो 70चं दशक एक नवोदित पत्रकार म्हणून 80, 90, 2000 ह्या काळात स्वतः मी कव्हर करत असे, वृत्तसंकलन करत असे विधिमंडळाचं. तेव्हाच्या आणि आताच्या विधिमंडळाच्या वृत्तसंकलनामध्ये फार मोठा फरक पडलेला आहे. आजच्या पिढीला असा प्रश्न पडेल की तेव्हा आक्रमक सदस्य नव्हते का? तर आमच्या काळातही आक्रमक सदस्य होते. सभागृहामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोंधळ करणारे सदस्य होते. पण आजचे सदस्य सभागृहामध्ये फारसं कामच करू देत नाहीत, होऊ देत नाहीत. ते सभागृहाच्या बाहेरच पायऱ्यांवर जास्त असतात. आमच्या काळातले सदस्य जे होते सभागृहाचे, ते सभागृहामध्ये सरकारला जेरीस आणत असत. म्हणजे आधी आक्रमकतेचा मुद्दा जर सांगितला तर आम्ही जांबुवंतराव धोटेंसारखा पेपरवेट फेकून मारणाराही सदस्य बघितला, किंवा बबनराव ढाकणेंनी तर सभागृहामध्ये प्रेक्षक गॅलरीतून उडी मारली होती त्यांच्या पाथर्डी तालुक्यातल्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी. तेव्हा ते तरुण होते आणि गॅलरीतून उडी मारल्यावर त्यांनी घोषणाही दिल्या होत्या. योगायोगाचा भाग असा की तेच बबनराव ढाकणे पुढे त्या विधानसभेचे सदस्य झाले, विधानसभेचे उपाध्यक्ष सुद्धा झाले ते. तर आक्रमक सदस्य नव्हते असं काही नव्हतं, आक्रमक सदस्य होते. सभागृहामध्ये काम करावं आणि सरकारला जेरीस आणावं हा प्रामुख्याने तेव्हाच्या विरोधी पक्ष नेत्यांचा, प्रामुख्याने विरोधी पक्ष नेत्याच्या सदस्यांचा आग्रह असायचा. अनेक दिग्गज सदस्य आम्हाला बघायला मिळाले. मृणालताई गोरे होत्या, ND Patil होते, गणपतराव देशमुख होते, शरद पवार आहेत आता. यांच्या इतके दिग्गज सदस्य होते. व्यंकप्पा पत्की नावाचे एक विधान परिषदेचे सदस्य होते सांगलीकडचे, विठ्ठलराव हंडे म्हणून अकोल्याकडचे एक सदस्य होते, औरंगाबादच्या रांगणेकर मॅडम होत्या. नाही, इतके सभागृहामध्ये खरं तर साधारण 78 पर्यंत म्हणजे पुलोदचा प्रयोग अस्तित्वात येण्याच्या आधीपर्यंत काँग्रेसचंच वर्चस्व असे सभागृहामध्ये, बहुमत असे आणि विरोधी पक्ष तुलनेने कमी असे. पण विरोधी पक्षाचे सदस्यांनी कधी अशी भाषा केली नाही की आम्ही सभागृहाचं काम होऊ देणार नाही. मुळामध्ये काय असतं एक लक्षात घेतलं पाहिजे की सत्तेमध्ये कोणताही पक्ष असेल तरी त्याला उत्तर द्यायला आवडत नाही. तो आपण कुणाला उत्तरदायित्व आहे आपल्यावर हे त्याला मान्यच नसतं आणि अनेक गोष्टी सत्ताधारी पक्षाला लपवायच्या असतात आणि विरोधी पक्षांनी त्या खुबीने काढून घ्यायच्या असतात. आता तुम्ही मग मला प्रश्न विचारला की तेव्हाचं कामकाज कसं असेल, 11:30-12 वाजेपर्यंत कामकाज झाल्याचं मला आठवतं. अर्थसंकल्पावरची चर्चा 8-8 दिवस चालत असे. एकेका खात्याच्या मागण्या घेऊन आणि त्याला 1 रुपयाची कपात सूचना सुचवून विरोधी पक्षचे सदस्य त्या खात्याचे अक्षरशः वाभाडे काढत असत आणि प्रत्येक वेळेस मतदानाची मागणी करून सरकारला अडचणीत आणत असत. त्याच्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांना सुद्धा रात्री उशिरापर्यंत सभागृहात बसावं लागायचं. म्हणजे विरोधी पक्ष इतका आक्रमक असायचा सभागृहामध्ये की अनेकदा मागण्या, आर्थिक मागण्या मान्य करून घेण्यासाठी गिलोटीन लावावं लागतं. आज गिलोटीन हा शब्द किती विधिमंडळ सदस्यांना माहिती आहे मला ठाऊक नाही. मुख्य मुद्दा त्याच्यामध्ये हा आहे आता की तेव्हाचे प्रतिनिधी हे सभागृहामध्ये काम करणारे होते. त्यांना सभागृहात एखादी चर्चा कशी उपस्थित करावी याच्या खाचाखोचा, संसदीय खाचाखोचा माहीत होत्या. संसदीय कामकाजाचं बायबल म्हणा का कुराण म्हणा का गीता म्हणा, जे काय असेल ते कौल आणि शकदर हे मुखोद्गत असायचं त्यांना. त्याच्यामुळे कुठली चर्चा कुठल्या पद्धतीने उपस्थित करता येईल याची अत्यंत चांगली चांगली जाणकारी त्यांना असायची. विरोधी पक्षनेते म्हणून शरद पवार असोत, गोपीनाथ मुंडे असोत, इव्हन नारायण राणे असोत, यांच्यासारखे विरोधी पक्षनेते आम्ही नंतरच्या काळामध्ये बघितले. आधीच्या काळात ND Patil, Mrinaltai Gore वगैरे हे सदस्य सभागृहामध्ये सरकारला जेरीस आणत असत अक्षरशः. आता काय होतं, विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या आदल्या दिवशी विरोधी पक्ष जाहीर करून टाकतो की आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही. अरे हेच तर सरकारला हवंय. तुम्ही पायऱ्यांवर तिथे घोषणा देत बसल्या आणि जे काही शासकीय कामकाज आहे ते आम्ही इकडे सभागृहामध्ये उरकून टाकतो तुमच्या अनुपस्थितीत. हेच सरकारला हवं असतं. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की विरोधी पक्ष हा जितक्या प्रभावीपणाने सभागृहामध्ये आक्रमक असायला पाहिजे तितका आक्रमक नाही, असं सध्याचं जे चित्र आहे ते अतिशय खिन्न करणार आहे. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आणि सत्ताधारी पक्षाच्या सुद्धा सदस्यांनी त्यांच्या समस्यांसाठी सभागृहामध्ये गांभीर्याने कामकाज केलं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे. आणि तुम्ही जर सरकारला प्रश्न विचारून अडचणीत आणणार नाही तर कोण आणणार आहे? सर्वसामान्य माणूस काही सभागृहामध्ये जाऊन प्रश्न विचारू शकत नाहीये, पत्रकार काही सभागृहामध्ये जाऊन प्रश्न विचारू शकत नाहीये.
सरकारला अडचणीत आणण्याचं काम कोणाचं आहे? तुम्हाला आम्ही निवडूनच कशासाठी दिलंय की आमचे प्रश्न मांडा. आमच्या भागातला अमुक एखादा प्रकल्प पूर्ण होत नाही तर तो प्रकल्प पूर्ण का नाही झाले याचा जाब सरकारला विचारा. पण आमचे सदस्य ते करतच नाहीयेत. हे आमच्या आणि तेव्हाच्या काळाच्या सदस्यांच्या वर्तनामधला फार मोठा हा फरकाचा भाग आहे. दुसरा एक भाग असा आहे की विधिमंडळ किंवा संसदीय कामकाजाच्या संदर्भामध्ये संसदेत तर अगदी इतके दिग्गज नेते बघण्यात आले. आम्ही काही यशवंतराव चव्हाण किंवा नाथपैंचा जमाना आम्ही प्रत्यक्ष बघितला नाही, पण मधु दंडवते बघितले, मधु लिमये बघितले, पिलू मोदी बघितले, इतके मोठे संसदेतही बघितले, जसे राज्यात बघितले तसे दिल्लीत बघितले. पण हे सगळे सदस्य कामकाजाच्या संदर्भामध्ये गंभीर होते. तेव्हाचे मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे सभागृहामध्ये दिवसभर बसत असत. मी वसंतदादांची तुम्हाला एक आठवण सांगतो की वसंतदादांना एकदा मी असं विचारलं होतं की दादा तुम्ही सभागृहामध्ये इतका वेळ का बसता? दादा खूप ज्येष्ठ नेते आणि स्वातंत्र्य सैनिक वगैरे हे सगळं तुम्हाला माहीत असणार आहे. दादा आमच्यासारख्या तरुणांना अरेतुरेने बोलत असत. तर दादा म्हणे, अरे बाबा, सभागृहामध्ये 4-5 तास जर बसलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे काय चाललंय ते आपल्याला अगदी एका त्या 4-5 तासामध्ये कळतं. सगळे रिपोर्ट्स वाचायचे आणि हे करायचे आणि आपल्याला कळतंच असं नसतं. सदस्य जेव्हा प्रश्न उपस्थित करतात, सदस्य जेव्हा जाब विचारतात, सदस्य जेव्हा सरकारला अडचणीत आणतात तेव्हा कळतं की कुठला प्रकल्प कुठे अडचणीत आहे, कुठला प्रकल्प पूर्ण का झालेला नाही, कुठला अधिकारी भ्रष्ट आहे, कुठला अधिकारी चांगला आहे, याचा जो फीडबॅक राज्याच्या नेतृत्वाला, मंत्र्याला तिथे मिळत असतो तो खूप महत्त्वाचा असतो. म्हणून सभागृहाच्या मध्ये मुख्यमंत्र्यांनी बसलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. आणि खरंच आहे, तेव्हाचे मुख्यमंत्री असो किंवा तेव्हाचे पंतप्रधान असो, मी अगदी शेवटचे पंतप्रधान म्हणून ज्यांचं सभागृहातलं कामकाज पाहिलं, मनमोहन सिंगांच्या संदर्भामध्ये ते मौनी बाबा आहे वगैरे ही टीका झाली, पण मनमोहन सिंग सभागृहामध्ये प्रश्नोत्तराचा तास, शून्य प्रहार वगैरे होईपर्यंत बसलेले असतात. आताचे पंतप्रधान सभागृहात बसतात का? आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही जण सभागृहात बसतात हा भाग आहे, पण विरोधी पक्षांनी च्या सदस्यांचं सभागृहातलं वर्तन हे निश्चितपणे जनतेशी बांधील असणार नाही आहे. तुम्ही सरकार सभागृहात उपस्थित राहिलं पाहिजे, सरकारला जाब विचारला पाहिजे, सरकारला प्रश्न विचारले पाहिजे, सरकारला अडचणीत आणलं पाहिजे आणि अनेक जे रेंगाळलेले प्रश्न असतात ते मार्गी लावून घेतले पाहिजे. हे काम करण्यामध्ये विरोधी पक्षाचे सदस्य विशेषतः विधिमंडळामध्ये अयशस्वी ठरतायत आणि हे भलत्याच भानगडी करण्यामध्ये गुंतलेले आहेत. सभागृहामध्ये आज आत्ता काहीतरी एक वाद चालू आहे की काहीतरी पत्ते खेळल्याचा वाद चालू आहे, मला त्याच्याबद्दल खरं खोटं काही माहीत नाही. सभागृहातले सदस्य ज्या पद्धतीची भाषा वापरतात ती काही ऑब्जेक्शनेबल आहे. आम्ही एकट्या छगन भुजबळांना संपूर्ण सभागृहाला वेठीला धरताना बघितलेलं आहे, परंतु छगन भुजबळांच्या जनतेच्या प्रती असणाऱ्या बांधिलकीबद्दल तेव्हा आमच्या मनामध्ये शंका नव्हती. एवढा मराठी भाषेचा प्रश्न गाजला, सभागृहामध्ये किती सदस्यांनी सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला? नाही केला. संसदीय खाचाखोचा माहीत नाही, विधिमंडळाच्या कामकाजाचे कायदे, नियम, शिष्टाचार, प्रेसिडन्स हे माहिती नाही. हे सगळं माहीत करून घेण्यासाठी तेव्हा नवोदित आमदारांचे वर्ग घेतले जात असत. तसे वर्ग आता होतात का नाही मला माहीत नाही याचं, आणि ते होत नाहीत अशीच खरं तर माझी माहिती आहे. याचं कारण असं आहे की सदस्यांना विधिमंडळाच्या कामकाजाबद्दल गांभीर्य राहिलेलं नाही असं माझं स्पष्ट मत. आताच्या लोकप्रतिनिधींबद्दलचं एक म्हणजे माझं निरीक्षण असं आहे की त्यांचे पायच मुळात मातीवर नाही आहेत. त्यांचे काय म्हणूया आपण, त्यांची बांधिलकी मातीशी नाही आहे असं वेगळ्या शब्दात म्हणता येईल. मला आठवतं की आमच्या काळामध्ये विधानसभेचे सदस्य असो का विधान परिषदेचे असो का लोकसभेचे असो का राज्यसभेचे, ही मंडळी बहुतेक वेळा बसने प्रवास करत असत. बसमध्ये STची बस, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस, ज्याला आपण ST बस म्हणतो, त्या बसमध्ये पहिल्या 5 जागा आमदार आणि पत्रकारांसाठी राखीव असत. मी या बसमध्ये प्रवास करताना जॉर्ज फर्नांडिसपासून, मृणाल गोरेंपासून, गणपतराव देशमुखपासून किती नेते बघितले. विधिमंडळातून सभागृहात जाण्यासाठी एका साध्या बसची सोय अशी, ती एअर कंडिशन नसे, त्या बसनी आमदार प्रवास करत असत. सभागृहाच्या सदस्यांची, आणि हे मी ही जी नावं घेतो याचा अर्थ बाकीचे करत नव्हते असे नाही. बीजे खताळ अहमदनगर जिल्ह्यातले शेवटपर्यंत STने प्रवास करत होते. तुम्हाला मी गंमत सांगतो, तुमचा आजच्या पिढीचा विश्वास बसणार नाही. शंकरराव चव्हाण पहिल्यांदा मुख्यमंत्री जेव्हा झाले तेव्हाची गोष्ट आहे. शंकरराव चव्हाणांचं मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हा शंकरराव चव्हाणांकडे मुंबईमध्ये स्वतःचं घर नव्हतं. शंकरराव चव्हाण टॅक्सी करून रेल्वे स्टेशनवर आले आणि रेल्वेच्या बोगीत चढून त्या बोगीने प्रवास करून औरंगाबादला आले. तेव्हाच्या औरंगाबाद, आताचा छत्रपती नगर संभाजीनगर, औरंगाबादला आले आणि रिक्षा करून सुभेदारी विश्रामगृहात गेले. याच्यावर तुम्ही विश्वास ठेवाल का? असे लोकप्रतिनिधी जे होते ज्यांची नाळ मातीशी जुळलेली होती, हे लोक STने प्रवास करत असत, त्याच्यामुळे त्यांना सगळं कळत असे. माझी हरकत नाही यांनी लक्झरी कारने प्रवास करायला, परंतु आताच्या लोकप्रतिनिधींमध्ये एक अलिशान राहणी आली आहे, सुखासीन राहणी आली आहे आणि त्यांचा जनतेशी असलेला संपर्क तुटतोय.
ते तेव्हा लोकप्रतिनिधी केव्हाही उपस्थित असत. म्हणजे किती सांगता येईल तुम्हाला सांगतो. एकदा रात्री 1 वाजता हशू अडवाणी शरद पवारांना भेटायला गेले तेव्हा हशू अडवाणींसोबत आम्ही होतो. रात्री 1 वाजता मुख्यमंत्री लोकप्रतिनिधीसाठी उपस्थित आहे आणि तो लोकप्रतिनिधी रात्री 1 वाजता प्रश्न गंभीर आहे म्हणून रात्री 1 वाजता मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो, असं चित्र दिसेल का आता? आताचे लोकप्रतिनिधी बहुसंख्येने हवेत उडणारे झालेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आणि हे त्यांना जी सगळा फीडबॅक जो मिळतो तो काही समाज माध्यमातून मिळतो किंवा वृत्तपत्रातून मिळतो, यांचा प्रत्यक्ष संपर्कच नाही आहे. म्हणजे मला आठवतं की एकदा तर एक प्रसंग तर माझ्या मनावर कायमचा कोरला गेलेला आहे की आमदार निवासातून विधिमंडळात जाणाऱ्या STच्या बसमध्ये मी शरद पवारांना बसलेलं बघितलेलं आहे. त्या बसमध्ये मी पण होतो. अशा किती गोष्टी सांगायच्या. हा जो फरक जो आहे, मातीशी नाळ असणारे लोकप्रतिनिधी आणि मातीशी नाळ नसणारे लोकप्रतिनिधी, हे चित्र लोकशाहीसाठी फार चांगलं नाही, संसदीय लोकशाहीसाठी मुळीच चांगलं नाही असं माझं मत आहे.